नाशिक शहरात तुफान वाऱ्यामुळे शहरातील अनेक भागांमध्ये झाडे कोसळण्याच्या आणि पत्रे उडण्याच्या घटना घडल्या. विशेषतः मेन रोडवरील राजधानी मॉल बाहेर लावलेले मोठे पॅनल्स जोरदार वाऱ्यामुळे निखळून गर्दीच्या ठिकाणी कोसळले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ पोलीस, महापालिका, अग्निशमन विभागाशी संपर्क साधला. पंचवटी अग्निशमन विभागाची बंब क्रमांक तेहतीस शून्य नऊ घटनास्थळी दाखल झाली. लीडिंग फायरमॅन संजय कानडे यांच्या नेतृत्वाखाली वाहनचालक बाळू काकडे, महेश हेकरे, फायरमॅन मनोहर गायकवाड, इरफान पानसरे, शुभम गटकळ यांनी तात्काळ कारवाई करीत उर्वरित सैल पॅनल सुरक्षितपणे खाली पाडले आणि संभाव्य धोका टाळला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणीही जखमी झालेलं नाही, अशी माहिती अग्निशमन विभागाने दिली आहे.
मुख्यालयातून आम्हाला कंट्रोल कंट्रोल फोन आला की राजधानी या मॉलमध्ये अनेक प्रकारचे आपले लावलेल्या शोचे जे पत्रे ते हवेने उडत आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी जा. तर आम्ही स्टॉप आणि बंब क्रमांक तेहतीस झिरो नऊ घेऊन मेन रोड या ठिकाणी आले असता सदर ठिकाणी जेव्हा ती वास्तुस्थिती आम्ही बघितली की वरतून जे पत्रे पडत आहे, लोक इथं हजारोच्या संख्येने ये जा करत असतात. पण आमच्या सर्व स्टाफने वरती जाऊन बँकेची सील केलेली बि बिल्डिंग आहे, त्यांना बोलून त्यांनी सगळं आम्हाला खोलून ते संपूर्ण तिथले धोकादायक पत्रे आम्ही काढून दिले. आता कुठल्याही प्रकारचा असा धोका नाही. स्वतः आमच्याबरोबर बँकेचे जे सील केलेले ते स्वतः मॅनेजर आहे, त्यामुळे आमच्या स्टाफने व्यवस्थितपणा ते काम करून पुढे अनर्थ टळलेला आहे. नाही नाही कोणालाच काही लागलं नाही. ताबडतोब लगेच चारी बाजूने येऊन आम्ही सगळं हे केलेले.
दरम्यान संपूर्ण नाशिक शहरात अवकाळी पावसासह वाऱ्याने कहर केला असून अनेक भागांमध्ये विद्युत वाहिन्या आणि केबल्स तुटल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. महापालिकेने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केलं असून सार्वजनिक ठिकाणी किंवा झाडाच्या खाली थांबणं टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.